नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग 2 वरती आणि गणित भाग 2 मधलं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे समरूपता आणि त्यामधला सराव संच आपण पाहतोय 4.1. ओके, या अगोदर आपण 4.4 आज आपण पाहतोय, म्हणजे शेवटचा सराव संच आपल्याला पाहायचा आहे. या अगोदर आपण सराव संच 1.1, 1.2, 1.3 वर चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आधीच्या व्हिडिओ बघू शकताय. आणि त्याचबरोबर तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तरी टेन्शन घेऊ नका. सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहेत. ओके, तर जाऊयात पुढं. जाता जाता एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप जॉईन करा. व्हॉट्सअपला मी खूप साऱ्या व्हिडिओच्या लिंक, महत्त्वाच्या इम्पॉर्टंट नोट्स वगैरे तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर बघा जाऊयात पुढे. या ठिकाणी सराव संच 1.4 समजून घेण्याच्या अगोदर एक कन्सेप्ट एक महत्त्वाची आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे आपल्याकडं एक आपल्याला या ठिकाणी कन्सेप्ट म्हणजे एक आपल्याकडं महत्त्वाचा थेरम आहे, महत्त्वाची प्रॉपर्टी आहे, महत्त्वाचा गुणधर्म आहे. तर हे सूत्र, प्रॉपर्टी, गुणधर्म समजून घेणं गरजेचं आहे. तर याच गुणधर्मावर आणि याच प्रमेयावर आधारित संपूर्ण सराव संच आहे. प्रमेय काय आहे? समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे, म्हणजे समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे असा आहे. ठीक आहे, जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर एवढं असतं. म्हणजे गुणधर्म साधा सोपा आहे. समजा दोन त्रिकोण आहे, एक आहे त्रिकोण ABC आणि दुसरा आहे त्रिकोण PQR, दोघे सुद्धा एकमेकांना समरूप आहेत. नीट लक्षात घ्यायचं, जर दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतील, बरं का, काय विषय आहे, दोन त्रिकोण येथे एकमेकांना जर समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR हे क्षेत्रफळांचं गुणोत्तर. समरूप आहेत तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ओके, मग ABC ची बाजू काय? AB, AB चा वर्ग भागिले PQR ची बाजू काय? PQ, PQ चा वर्ग, किंवा BC वर्ग छेद QR वर्ग किंवा AC वर्ग छेद PR वर्ग असा असणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, साधा सोपा विषय आहे, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. दोन त्रिकोण समरूप असतील तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग, बास एवढाच नियम आहे. याच गुणधर्मावर आधारित पुढची सगळी गणित आहेत ती आपण समजून घेऊयात. ओके, त्यातलं पहिलं एक्झाम्पल आपल्या समोर आहे. इथं काय दिलंय, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर. बघा मित्रांनो, आतापर्यंत बोर्डाच्या पेपरला दरवर्षी या कन्सेप्टवर आधारित प्रश्न विचारला जातो, म्हणजे जातोच, दरवर्षी विचारला जातो. 2 मार्कांना, 3 मार्काला, 1 मार्काला पण विचारलाच जाणार. बघा काय दिलंय की दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर, दोन समरूप त्रिकोण आहेत त्यांच्या बाजूंचं गुणोत्तर दिलेलं आहे 3:5, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. बघा आता आपण एक काम करू की बाबा एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ दोन त्रिकोण आहे ना, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण काय करू, A1 मानू, A1 व बाजू S1 मानू. चला, बाजू म्हणजे साईड, ती S1 आपण या ठिकाणी मानू. चला, एका त्रिकोणाचं झालं. आता दुसऱ्या त्रिकोणाचा विचार करू. दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2 व बाजू S2 मानू. ठीक आहे, बाजू S2 मानू. ओके, आता या ठिकाणी आपल्याला काय दिलंय की त्यांच्या बाजूंचं गुणोत्तर दिलंय. बाजूंचं गुणोत्तर म्हणजे चला S1 भागिले S2 समजा, S1 भागिले S2 हे जे बाजूंचं गुणोत्तर आहे ते 3:5 आपल्याला दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. बरं, क्षेत्रफळांचं गुणोत्तर आता आपल्याला माहिती आहे, दिलेले त्रिकोण समरूप आहेत, दिलेले त्रिकोण समरूप आहेत. त्रिकोण आपल्याला जे दिलेत ते कसे समरूप आहेत, समरूप आहेत. ओके, समरूप आहेत. मग आता समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे, म्हणून यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे A1 भागिले A2 हे क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. आत्ताच गुणधर्म बघितला, दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. म्हणून A1 ची बाजू S1 आहे, S1 चा वर्ग भागिले A2 ची बाजू S2 आहे, म्हणून S2 चा वर्ग. हा गुणधर्म कुठला, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ. इथं लिहायचं समरूप रूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, त्रिकोणाची क्षेत्रफळे हे प्रमेय आहे या ठिकाणी, क्षेत्रफळे हे प्रमेय या ठिकाणी आपण लिहू शकतो. ठीक आहे, आता यांच्या किमती लिहू बाबा. S1 किती 3 आहे, 3चा वर्ग भागिले S2 किती 5 आहे, 5चा वर्ग. बरं, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, म्हणजे तुमचं उत्तर किती आलं 9 25. तर या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर 9 25 असेल. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो, एकदम सिंपल प्रश्न आहे. ठीक आहे, आता आपण गाडी थोडी पुढे नेऊयात. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात. प्रश्न क्रमांक दुसरा तिसरा या ठिकाणी दिसतोय आपल्याला. इथं बघा, या ठिकाणी एक ऍक्टिव्हिटी टाईपचा प्रश्न आहे, ऍक्टिव्हिटी बेस आहे दोन्ही प्रश्न. बघा, दोन त्रिकोण समरूप दिले, विषय तोच आहे. आणि या समरूप त्रिकोणांमध्ये काय दिले, AB PQ, AB आणि PQ यांचं गुणोत्तर 2:3 दिलंय. तर खालील चौकटी पूर्ण करा. बघा, ABC छेद PQR, area of त्रिकोण ABC छेद PQR म्हणजे काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ABC ची बाजू AB आणि PQR ची बाजू काय असणार PQ. इथं AB चा वर्ग आहे, तसं इथं काय असणार आहे बाबा PQ चा वर्ग. झालं, AB चा वर्ग, AB किती 2 आहे, 2चा वर्ग, आणि PQ किती 3 आहे, 3चा वर्ग. ओके, इथं ऑलरेडी त्यांनी दिले 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, विषय संपला, एवढाच होता, जास्त काय मोठं कामच नाही आहे या प्रश्नामध्ये. ठीक आहे, खाली बघा, ABC समरूप PQR, परत ABC बरोबर 80, PQR area of त्रिकोण PQR 125, तर खालील चौकटी पूर्ण करा. एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले काय पाहिजे, एरिया ऑफ त्रिकोण PQR, म्हणजे इथं आपल्याला पाहिजेत PQR, बरोबर.
बरोबर 80 छेद 125. बघा ABC किती बाबा 80 दिले, PQR किती दिले 125, बरोबर. मग इथं 80 छेद 125. आता 80 आणि 125 या दोघांना आपण कशाने भाग लावू शकतो. आता इथं या बॉक्समध्ये नेमकं काय उत्तर आलं पाहिजे याच्यामध्ये थोडंसं 50-50. आता 80 आणि 25 यांचं डायरेक्ट आपण काय करू, गुणोत्तर लिहू. चला या ठिकाणी 80 जे आहे, 80 आणि 25 या दोघांना कशाने भाग जाईल, 16ने किंवा बाबा 5ने भाग लावला. 80ला 5ने भाग लावला तर उत्तर आलं 16. बघा 80 भागिले 5 करा, 80 भागिले 5, 80ला 5ने भाग लावला तर 5 1 5, 3 0, 5 7 30, 16. आणि 125ला 5ने भाग लावला तर किती येईल 25, 16 भागिले 25 आलं. ओके, आता AB छेद PQ काय येईल ते आपण काढू. आता आपल्याला माहिती आहे की या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR. Okay, हे काय असणार क्षेत्रफळांचं गुणोत्तर, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ABC ची बाजू काय AB, AB चा वर्ग आणि PQR ची बाजू काय PQ, PQ चा वर्ग. कारण दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग, जर ते दोन त्रिकोण समरूप असतील तर. ABC किती आहे 16 आणि PQR किती आहे बाबा 25, बरोबर. इथं किती आलं बाबा आपल्याकडं, यांचं जे गुणोत्तर आहे तो 16 छेद 25 आलं, बरोबर. AB चा वर्ग भागिले PQ चा वर्ग. आता दोघांची वर्गमुळं काढू. 16चं वर्गमूळ 4, 25चं वर्गमूळ 5, ABच्या वर्गाचं वर्गमूळ AB, PQच्या वर्गाचं वर्गमूळ PQ. म्हणून AB छेद PQ किती 4 छेद 5. म्हणजे इथं तुमचं उत्तर आलं पाहिजे 4 छेद 5, किंवा डायरेक्ट लिहू शकता 16चं वर्गमूळ 4, 25चं वर्गमूळ 5, विषय संपला. अशा प्रकारे ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट करू शकतो. हे थोडंसं मी डिटेलमध्ये एक्स्ट्रा लिहून दिलेलं आहे, पण डायरेक्ट शॉर्टकट मारायचं तर 16चं वर्गमूळ 4, 25चं 5, विषय संपला. तर अशा प्रकारे हे तीन प्रश्न झालेत. हा ॲक्टिव्हिटी बेस प्रश्न होता पण सोपा होता. आता पुढचा प्रश्न आपण बघूयात, प्रश्न क्रमांक चौथा. बघा चौथा प्रश्न यात काय दिला आपल्याला, प्रश्न आहे की त्रिकोण ABC LMN समरूप त्रिकोण PQR, हे दोन त्रिकोण समरूप आहेत, बरोबर. आणि इथं आपल्याला दिलंय 9 एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 16 एरिया ऑफ त्रिकोण LMN, हे गुणोत्तर दिलंय. ओके, आणि जर QR 20 आहे तर MN काढा, बरोबर. आता याला जरा व्यवस्थित करू आपण. हे जे 9 एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 16 एरिया ऑफ त्रिकोण LMN आहे ना, याला व्यवस्थित लिहू. एरिया ऑफ त्रिकोण PQR भागिले LMN असं करूयात. बघा इथं काय करू, एरिया ऑफ त्रिकोण PQR आपल्या जागेवर, बरोबर, भागिले हे LMN गुणिले इकडे आले भागिले, एरिया ऑफ त्रिकोण LMN इथं आले भागिले, बरोबर 16 आपल्या जाग्यावर, 9 गुणिले इकडे आले भागिले. तर अशा प्रकारे हे गुणोत्तर आपण या ठिकाणी काय केलं, तयार केलं. काय गुणोत्तर तयार केलं, एरिया ऑफ त्रिकोण PQR भागिले एरिया ऑफ त्रिकोण LMN बरोबर 16/9 झाला बाबा. या ठिकाणी हा विषय आपला क्लिअर झाला. आता इथं जे दोन त्रिकोण दिलेत ते कसे आहेत, समरूप आहेत एकमेकांना, बरं का. त्रिकोण LMN Similar triangle PQR. चला, दोन त्रिकोण एकमेकांना समरूप आहेत, तर समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं? बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. मग या ठिकाणी आपण लिहू की बाबा एरिया ऑफ त्रिकोण PQR भागिले एरिया ऑफ त्रिकोण LMN किंवा LMN भागिले PQR लिहिलं तरी चालेल. PQR ची बाजू काय? QR बरोबर QR चा वर्ग भागिले LMN ची बाजू काय? MN, MN चा वर्ग, बरोबर. हे आपल्याला गुणधर्म माहिती आहे की समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, इथं लिहा समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे, त्रिकोणाची हा गुणधर्म आहे क्षेत्रफळे, क्षेत्रफळे. तर अशा प्रकारे हा गुणधर्म आपल्याला लिहायचा आहे समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळे. दोन त्रिकोण समरूप असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर असतं बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. आता PQR ची बाजू किती? PQR भागिले LMN किती? 16/25, 16/9 आहे, सॉरी 16 भागिले 9. PQR भागिले LMN किती? 16/9 बरोबर QR चा वर्ग, QR किती आहे? 20, मग इथं लिहा 20चा वर्ग भागिले MN चा वर्ग जसाच्या तसा MN ची किंमत काढायची आहे. आता सगळ्यांची वर्गमुळं काढू इथं, इथं काय करू, सगळ्यांची वर्गमुळं. 16चं वर्गमूळ 4, 9चं वर्गमूळ 3, 20च्या वर्गाचं वर्गमूळ 20 आणि इथला वर्ग गेला MN राहिलं, बरोबर. तिरकस गुणाकार 4 गुणिले MN 4 MN बरोबर 20 गुणिले 3 20 त्रिक 60, सॉरी 20 त्रिक 60 बरोबर. MN आपल्या जाग्यावर, 60 आपल्या जाग्यावर, 4 गुणिले इकडे आले भागिले, मग MN बरोबर 60ला जर का 4ने भाग लावला तर किती येतात? 15. 4 4 1 4, 4 5 20, असे 15 आपल्याकडे उत्तर येईल. 60ला जर आपण 4ने भाग लावलं तर आपल्याकडे 15 उत्तर येईल. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो प्रश्न आहे तो सोडवता येऊ शकतो. एकदम सिंपल विषय आहे, जास्त काय अवघड नाही आपल्याकडे. ओके, तर हे लक्षात आलं असेल तुमच्या, हे सगळं कॅल्क्युलेशन आपण या ठिकाणी कसं केलं. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पण पुढच्या प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आता या ठिकाणी आपण पुढचा जो प्रश्न आहे आपला, यस पुढचा प्रश्न घेऊयात. प्रश्न क्रमांक चौथा झाला, आता पाचवा प्रश्न बघू. बघा पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी इथं काय दिले बघा, दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे. दोन त्रिकोण समरूप आहेत आणि त्या समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे दिले, एकाचा 225 चौसेमी, दुसऱ्याचा 81 चौसेमी. लहान त्रिकोणाची एक बाजू 12 सेमी आहे तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू काढा. बघा या ठिकाणी आपण काय करू, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ मगाच्या सारखंच घ्यायचं A1 व बाजू S1 मानू. ठीक आहे, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 बाजू S1 मानू. आता मोठा त्रिकोण जो आहे, मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2 व बाजू S2 मानू. ठीक आहे, बाजू S2 मानू. झाला, एकदम सिंपल विषय. आता पुढे जाऊयात आपण. पुढे काय काय दिलंय आपल्याला ते बघूयात. बघा या ठिकाणी जर आपण विचार केला तर आपल्याला काय काय दिलेलं आहे ते आपण बघूयात. चला A1 म्हणजे लहान त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असणार, 225 का 81, 81 असणार, 81 चौसेमी. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट A2 म्हणजे मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती, 225 चौसेमी असणार, चौसेमी. झालं, क्षेत्रफळाच्या बाबतीत विचार झाला. आता S1, S1 म्हणजे लहान त्रिकोणाची बाजू, लहान त्रिकोणाची बाजू किती, 12 सेमी, मग बरोबर 12 सेमी या ठिकाणी लिहा 12 सेमी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मोठ्या त्रिकोणाची बाजू काढायची आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, S2 जी आहे ती मोठ्या त्रिकोणाची बाजू आपल्याला काढायची आहे. आता दिलेले त्रिकोण कसे समरूप आहेत, आपल्याला काय सांगितलं की दोन समरूप त्रिकोणांच्या म्हणजे दिलेले त्रिकोण समरूप आहेत, दिलेले त्रिकोण समरूप आहेत, समरूप आहेत. आता आपल्याला माहिती आहे समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. म्हणून आपलं यांचं जे गुणोत्तर आहे A1 भागिले A2, A1ची बाजू S1 आहे तिचा केला वर्ग, A2ची बाजू S2 आहे तिचा केला वर्ग, आणि इथं कंसात लिहा समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे. नंतर तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय तसं समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे वगैरे. A1 छेद A2, A1 किती 81 भागिले A2 किती 225 बरोबर S1 किती 12, 12चा वर्ग भागिले S2 आपल्याला काढायचे त्याचा वर्ग. सगळ्यांची वर्गमूळ काढू, 81चं वर्गमूळ 9, 225चं 15, 12च्या वर्गाचं 12, S2च्या वर्गाचं S2. तिरकस गुणाकार 9 गुणिले S2 9 S2, 15 गुणिले 12 180 येतं. हा गुणाकार करून बघा, 15 गुणिले 12 180. आपल्याला S2 काढायचा आहे, S2 आपल्या जाग्यावर 180 आपल्या जाग्यावर 9 गुणिले इकडे आले भागिले S2 बरोबर 9 दुने 18 म्हणून 20, S2 बरोबर किती आलं 20 आलं. S2 बरोबर 20 म्हणजेच मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू 20 सेमी असेल. लिहायचं उत्तर, मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू 20 सेमी असेल. अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. आता पाचव्यानंतर पुढे सहावा जो प्रश्न आहे तो आपण बघूया. सहाव्या प्रश्नाकडे आपली गाडी आता वळूयात. बघा या ठिकाणी उत्तर आपलं बरोबर आहे का बाबा, चेक करूया. चला या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, सहावा या ठिकाणी बघा. हा सहावा प्रश्न आहे तो थोडासा जरा वेगळा आहे. अरे बाबा काय हो गया बाबा, क्या हो रहा है, एकच मिनिट. हां ओके. हा पुढचा प्रश्न बघा, इथं दिलाय त्रिकोण ABC व DEF हे दोन समभुज त्रिकोण आहे आणि ABC area of त्रिकोण, इथं बरं का एरिया ऑफ त्रिकोण त्रिकोण एरिया ऑफ उलटा झालं, ठीक आहे ठीक आहे. एरिया ऑफ त्रिकोण असं पाहिजे बरं का. एरिया ऑफ त्रिकोण ABC, area of त्रिकोण DEF बरोबर 1:2 आहे. AB बरोबर 4 तर DE काढा. बघा या ठिकाणी जे गुणोत्तर दिले ते पहिले नीट लिहू. एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण DEF हे जे गुणोत्तर आहे 1/2 आहे. अशा प्रकारे हे गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे, बरोबर. जे दिलंय त्याला आपण या ठिकाणी व्यवस्थित लिहून घेऊया. चला, हे आपल्याला दिलेलं आहे. ओके, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट काय सांगितलं या ठिकाणी आपल्याला बघा, या ठिकाणी आपल्याला AB दिलंय 4, AB बरोबर आपल्याला 4 दिलंय, तर आपल्याला DE जी आहे ती या ठिकाणी काढायची आहे. आता इथं आपल्याला काय सांगितलं की हे दोन त्रिकोण समभुज त्रिकोण आहे, त्रिकोण ABC व DEF हे समभुज त्रिकोण आहे. तर इथे एक गुणधर्म लक्षात ठेवायचा, जगातले कुठलेही समभुज त्रिकोण असतील, जे दोन समभुज त्रिकोण कुठलेही असतील ते एकमेकांना नेहमी समरूप असतात, बरोबर. वाटलंच तर इथं लिहा, त्रिकोण ABC व त्रिकोण DEF हे समभुज त्रिकोण आहेत, हे समभुज त्रिकोण आहेत. ठीक आहे, मग हे समभुज त्रिकोण असल्यामुळे एकमेकांना समरूप आहेत, म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF. मग जर दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असतं, बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग असतं. हा गुणधर्म आपल्याला माहिती आहे, याच गुणधर्मावर आपला आजचा कार्यक्रम सगळा चालू आहे. म्हणून आपण या ठिकाणी लिहिणार की बाबा एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण DEF यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग. ABC ची बाजू काय बाबा AB, AB चा वर्ग, DEF ची बाजू काय DE, DE चा वर्ग. कारण काय, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळ, इथं गुणधर्म लिहायचा, समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे हा गुणधर्म या ठिकाणी लिहायचा, क्षेत्रफळे. ओके, आता पुढे जाऊयात. आता किमती टाकू. ABC छेद DEF किती, 1/2 आहे, लिहा 1/2 बरोबर AB चा वर्ग, AB ची किंमत किती दिली का बाबा 4 आहे, चला 4चा वर्ग भागिले DE चा वर्ग जसाच्या तसा. आता काय करू, सगळ्यांची वर्गमूळ काढू. चला सगळ्यांची वर्गमूळ काढू, दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढू. एकाचं वर्गमूळ 1, दोनाचं वर्गमूळ वर्गमुळात 2, चाराच्या वर्गाचं वर्गमूळ 4, DE च्या वर्गाचं वर्गमूळ DE, सगळ्यांची वर्गमूळ काढले. आता तिरकस गुणाकार, 1 गुणिले DE DE बरोबर 4 गुणिले वर्गमुळात 2, 4 वर्गमुळात 2 एकक झालं बाबा. तुम्हाला DE काढायचं होतं, तुमचं ॲटोमॅटिक DE आलं 4 वर्गमुळात 2. तर अशा प्रकारे हा जो सहावा प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. सिंपल आहे, काय जास्त अवघड नाही आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण बघू शकतो. ठीक आहे, आता पुढे जाऊया. शेवटचा प्रश्न म्हणजे एक ॲक्टिव्हिटी आहे.
तर ही ॲक्टिव्हिटी आपल्याला आता थोडीशी समजून घ्यायची. बघा यात काय दिलंय की आकृतीमध्ये PQ समांतर रेख DE, बरं का, PQ आणि DE एकमेकांना समांतर आहे. एरिया ऑफ त्रिकोण PQF, PQF हा जो त्रिकोण आहे बरोबर 20 एकक, याचं जे क्षेत्रफळ दिलं त्यांनी 20 एकक दिलेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर जर PF बरोबर 2 AP, इथं बरोबर पाहिजे, जर PF बरोबर 2 DP, बरोबर. जरा प्रश्न मला नीट बघू द्या, कारण काय की थोडासा प्रिंटिंगमध्ये थोडीशी गडबड होते कधी कधी. ओके, एक प्रश्न फक्त आपण नीट बघून घेऊ. आणि त्याचबरोबर एरिया ऑफ चौकोन DPQE काढण्यासाठी आकृती आपल्याला जी काही कृती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची. तर कृतीवर आधारित हा जो प्रश्न आहे, आपल्याला बऱ्याचदा कृतीवर आधारित प्रश्न पण विचारले जातात. ओके, हां बरोबर. या ठिकाणी PF बरोबर 2 DP असं पाहिजे, PF बरोबर 2 DP. बघा इथं PQF बरोबर 20 एकक, PF बरोबर 2 DP आणि DP बरोबर X मानू. आता हा जो DP जो आहे त्याला आपण X मानलं तर PF बरोबर 2 DP आहे, म्हणून PF बरोबर 2x होणार. PF बरोबर काय होणार, 2x होणार, कारण आपल्याला DP म्हणजे X, म्हणून PF बरोबर 2x. Okay, आता या ठिकाणी जर कॅल्क्युलेशन जर आपण केलं, DF बरोबर हा जो DF कुठे गेला, हा D आणि हा F बरोबर DP अधिक काय, DP अधिक PF, DP अधिक PF, बरोबर ना, DF बरोबर DP अधिक PF. Okay, आता DP किती, X आहे, ओके, आणि PF किती, 2x आहे, मग X अधिक 2x किती झाला, 3x झाला. अशी ही कृती पूर्ण करायची. पुढे काय, त्रिकोण FDE व FPQ मध्ये, आता या दोन त्रिकोणामध्ये बघा, FDE म्हणजे मोठा त्रिकोण आणि हा एक छोटा जो त्रिकोण आहे, या त्रिकोणामध्ये एक मोठा आणि हा छोटा त्रिकोण, या दोन त्रिकोणांमध्ये बघा कोन FDE, कोन FDE म्हणजे हा कोन बरं का, एकरूप कोन, याला संगत कोन कुठला असणार आहे, FPQ, एकरूप कोन कुठला असणार आहे, हा FPQ. इथं लिहायचं F P आणि Q असला पाहिजे संगत कोन. दुसरी गोष्ट FED, त्याचप्रमाणे FED या कोनाला कुठला असणार आहे, हा कोन असणार आहे FQP, इथं आलं पाहिजे FQP आलं पाहिजे. ठीक आहे, हे संगत कोन, म्हणून हे दोन त्रिकोण समरूप झाले, हा छोटा त्रिकोण आणि मोठा त्रिकोण, म्हणजे कुठला, हा DEF व PQF हे दोन त्रिकोण एकमेकांना किंवा FPQ दोन त्रिकोण एकमेकांना समरूप झाले. बघा FDE व FPQ दोघे एकमेकांना समरूप झाले. मग समरूप त्रिकोण असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे बाजू वर्ग भागिले बाजू वर्ग असतं, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण FDE, FDE म्हणजे मोठा त्रिकोण, बघा FDE हा मोठा त्रिकोण, त्याची बाजू FDE जो आहे, या FDE ची बाजू काय असणार आहे, FD. मग इथं आपण लिहू शकतो FD म्हणजेच आपला DF. ठीक आहे, FD म्हणजे या ठिकाणी DF, DF चा वर्ग भागिले FPQ, FPQ याची बाजू काय झाली PF, PFचा वर्ग भागिले PFचा वर्ग, DF वर्ग भागिले PFचा वर्ग. DF किती बाबा मला दिले, DF बरोबर 3x आहे म्हणून 3xचा वर्ग, आणि PF बरोबर 2x आहे म्हणून 2xचा वर्ग. x x गेला, 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4 असं या ठिकाणी इथं घेतलंय. पुढे बघा आता इथे झालं कसं, आता इथून पुढचं मी तुम्हाला इथं लिहितो बघा, एरिया ऑफ त्रिकोण FDE भागिले एरिया ऑफ त्रिकोण FPQ बरोबर उत्तर आपल्याकडे किती आलं 9/4, बरोबर 9/4 आलं हे कॅल्क्युलेशनला, बरोबर. बघा या ठिकाणी जर आपण नीट बघितलं FDE छेद FPQ बरोबर 9/4, ठीक आहे. आता हे FPQ भागिले तिकडे गेले गुणिले, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण FDE बरोबर 9/4 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण FPQ, बरं का. बघा या ठिकाणी इथं झालं FDE बरोबर 9/4 FPQ, बरोबर. मग आता बरोबर 9/4 गुणिले FPQ किती दिलंय, इथं दिलंय FQP म्हणजेच FPQ, FPQ म्हणजेच FQP हा जो आहे त्याचं क्षेत्रफळ किती दिलं 20, म्हणून इथं काय आलं बाबा बघा या ठिकाणी जर बघितलं FDE बरोबर 9/4 FPQ, 9/4 गुणिले FPQ किती आहे बाबा 20, 4 1 4, 4 5 20 आणि 5 9 45 येणार आहे या ठिकाणी उत्तर किती येणार 45, कारण 9/4 गुणिले 20 जर केलं, 9/4 गुणिले 20, 4 1 4, 4 5 20 आणि 5 गुणिले 9 45, ठीक आहे. हे झालं इथपर्यंत. पुढे काय होईल बाबा, चौकोन DPQE म्हणजे हा जो चौकोन आहे याचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर हा जो मोठा त्रिकोण आहे कुठला FDE, area of त्रिकोण FDE वजा FPQ हा छोटा त्रिकोण वजा करावा लागणार आहे. आता FDE किती, FDE किती आला 45 आपल्याकडे, मग इथं 45 आलं पाहिजे. आणि FPQ किती आहे बाबा आपल्याकडे, FPQ 20 आहे, 45 मधून 20 गेलं किती राहिले बाबा या ठिकाणी 25 चौरस एकक. अशा प्रकारे ही कृती आपल्याला पूर्ण करावी लागेल. थोडंसं समजून घ्यायला कठीण जाईल किंवा थोडंसं गडबड होईल, पण समजून घ्यावं लागेल आपल्याला. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. ओके, येस येस. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सराव संच 1.4 जो आहे तो समजून घेतलेला आहे. नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद. जाता जाता फक्त व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला एक व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती बऱ्याच चांगल्या चांगल्या अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. बाय, धन्यवाद.